आणि आपली ही तारक मेहता बघा, तारक मेहता उलटा चष्मा.
एक वहिनी चलो भाई की शादी अभी पब्लिक फुल मचाएगी.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आता चाललोय आपल्या केतन दादाला पोरगी बघायला इंदापूरला. इंदापूरच्या मध्येच मानगाव, मानगाव वाटतं. तर मी आणि दिशांत चाललोय बाईकने, बाकीचे येतील फोर व्हीलरने आणि विक्रम गेलात. बघू आंघोळ तर केले नाही, तर भेटू मग. चला डायरेक्ट जय साईनाथ. भावाची तयारी चालू आता, शूज बिूज घालतोय भाई.
भाई चालला आता मुंबईला.
आज नवरदेव आहे आपला, तयारी बियारी चालू आहे आता. आता जाणार मस्त. घाल ना भाई शूज घाल.
गाड्या कुठं आहेत आपल्या आलेल्या?
तर बघू आपली वहिनी कशी आहे आता.
सामान रे गिफ्ट
अरे छान वाटतं ना एकदम खतरनाक.
दादा मला एक वहिनी चलो भाई की शादी अभी पब्लिक फुल मचाएगी भाई.
मचाएंगे मग.
फुल बियर बियर इस बार ना पियेंगे भाई पकड़.
गाड्या कुठं उभ्या केल्या तेच नाही माहित. गाड्यांचा शॉर्ट झालाय भाई. कुठं केले उभ्या गाड्या? गाड्यांचा शॉर्ट झालाय, काय माहित गाड्या कुठं उभ्या केल्या. सगळी पब्लिक पलते इकडे इकडं.
हा आमच्या हे सरदार आमचा कोपरा.
सरदार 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 हे का तारक मेहता का उलटा चष्मा येतो बा. तारक मेहता तारक सर्व रेडी झालेच भाई, पण गाड्याच नाही. गाड्या बोलते तिथं आहेत, तिथं आहेत. तर बघू. बाकीची पब्लिक गेलंय, बाकीची पब्लिक फोर व्हीलर आणि विक्रमने गेलेत.
हा इकडनं निघतो वाशिंगटन.
आता आम्ही दोघांची दोघांची बाईक आहे, दोघं बाईक आहे. चला आपण हो, चल पुढे. हे आपल्या भावाची पसंती आहे, एक नंबर.
एकच नंबर.
एकच वादा आपला केतन दादा काय.
अभी गाड़ी में रे भाई, गाड़ी में भी एक शूट करने का उसका.
आता भाई गाडीमध्ये घातला फुल रावस बसेल बघ आता. एकच वादा आपला केतन दादा.
एक एक यश एक थोडीशी फोटो.
भाई काय लाजतोय आपला नवरदेव, नाचतोय लय, नाचतोय नवरदेव लय नाचतोय.
चल भाई
काय एवढा लाजून काय भेटणार नाही तुला
रस्ता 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 रस्ता.
भाऊ. फोटो काढतो जरा जरी वाईट क्रेटा, क्रेटाचे इथं फोटो काढू. एवढा लाजून काय भेटणार नाही. चला विक्रम विक्रम पण आल्या, सर्व गाड्या आल्यात आता. आता जाऊ थोड्या वेळात, आता निघतीलच. एक एक विक्रम गेला, एक विक्रम आहे.
तर मीटिंग चालू आहे त्यांची.
ठीक आहे, तिघी दोघीच आहे.
अजून एक विक्रम आलाय.
आली गाडी.
आता हे आमची, आम्ही याच्यावर जाऊ, नवरदेवची बाईक आहे. चला मग भेटू डायरेक्ट. नवरदेवची गाडी गेले पुढे. आता आम्ही त्यांना जाऊ जाऊ. काय? एकच वादा केतन दादा काय बोलते?
काय बोलते मम्मी बच्ची आई नाही बच्ची फुल एन्जॉय राडा भाई, फुल दारू फुल पैसा, फुल बाबा ताड़ करके भेजेंगे.
आय माझ्या माझ्या भावाचा का आता भावाने पण आता पोरगी बघून ठेवले.
फुल मज्जा नहीं लाइफ बच्ची क्या बोल रहे बच्ची
आता फक्त आमच्या दोघांची बारी आहे काय पोरगी बघायची.
दोघांची बारी आहे नंतर मग मी नाही, मी लग्न नाही करणार, यशच लग्न करणार फक्त मी आता.
आता आम्ही दोघं थांबलो, चिकन पॅटीस खाणार आहे. आणि बाकीचे फोर व्हीलर बाकीचे फोर व्हीलर दोन गेलेत पुढे आणि विक्रम पण पुढे गेले आणि जयेश दाशी आणि
ब्लॉगर माहिती आहे का? ब्लॉगर आहे
जयेश जयेश दा येणार आहे. काय बोलायचं तर बोल.
मनोगत सांगतो काहीतरी, मनोगत सांग.
जय दादा ना. आज त्यांच्या भावकीने सर्व बोललेत. आणि आपली ही तारक मेहता बघा, तारक मेहता उलट चष्मा खाते व. आता बुके बिके देऊन झालाय गिफ्ट बिफ्ट. आता सर्व चाय पाणी झालं भाई. आता पूर्ण संपलाय भाई, झाला विषय खोल भावाचा, ठरला लग्न भावाचा. तर लग्न कधी ठरलंय तुझा? दिवाळीत. दिवाळीत लग्न ठरलंय का?
ते त्याची शूटिंग करता कुठे गेला तो? वर्ल्डच गेला होता.
ते बरं
हो, पैसे तो
देणार तो पार्टीला पैसे वैभव आता देणार आता.
तुला नाही, तो तो मारून बोला, ब्लॉग काढायचा.
ब्लॉग काढतोय भाई. अरे वॉशिंग सेंटर एवढा फेमस केला भावाचा, आपल्याला आता फाट्यावर मारते.
ब्लॉग काढायचा. ब्लॉग चे पैसा ले अपना.
ब्लॉग से पैसा लेने वाला हूँ इसको. हो गया हो गया ना, चल. भावाचा झाला ठरला आता. फक्त आमचा जेवणाचा करायचा बाकी आहे. आता बघता आता बघता आम्ही.
ब्लॉग मध्ये भाई काय पण बोलतो. चल ते बाउन्सर आहो.
तर मित्रांनो ब्लॉग एंड करणार होतो तिथेच, कारण कारण आम्हाला टाइम नव्हता आणि तिकडं जरा भंकस बिंकस चालू होती म्हणून, आणि मोबाईल पण स्विच ऑफ झाला म्हणून एंड केला नाही.
टाइम नाही भेटला.
आणि बाईकवर होतो, बाईकवर गेलेलो आणि आम्ही स्पीडने चालवतो म्हणून एंड केला नाही. आणि आत्ता एंड करतोय. तर आता प्रांजल आहे माझ्यासोबत आणि या बाईला तर बघितलं असशील तुम्ही ब्लॉग मध्ये, आमची क्युटी बाय क्युटी,
दात दाखव दात. ई माझं नाही ऐकलं,
एकदम गोंडस पोरगी एकदम ना बाय.
तुला वंडच बोलला.
मम्मी पप्पाला आलेत फक्त एकटी झाले ते, तरी पण रडत बिडत नाही, हुशार आहे पोरगी ना, हुशार आहेस ना. ते बघा ते बघा ते बघा, तरी पण तिची मस्ती गेली नाही.
पहिलीला आहे ती.
तर ब्लॉगला खूप प्रेम द्या, सपोर्ट करा, लाईक करा सब.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा आणि हा मित्रांनो, एका व्हिडिओला आपली मारियम्माचे फेस्टिवलला गेलो, त्याला चौदा के गेलेत, त्याबद्दल तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला thank you की तुमच्या मुले एवढे गेलेत व्ह्यूज.
कॉंग्रॅच्युलेशन.
सर्वांना thank you माझ्याकडून. भेटू डायरेक्ट आपण अजून एक ब्लॉग टाकू, आपल्या बहिणीचा लग्न आहे, टाकू त्याचा पण ब्लॉग.
हा, आम्ही हळदीची बघा कशी टाकतो.
आणि चला मग भेटू डायरेक्ट पुढच्या ब्लॉगमध्ये. जय साईनाथ सर्वांना.